नाही, अत्यंत निषेधार्ह वक्तव्य आहे. अशा पद्धतीचं वक्तव्य तुम्हाला तुमचं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे ना. कमरेत लात घालायचे वक्तव्य आम्हालाही करता येतं. कमरेत काय अजून कुठे कुठे लाता घालता येतात आम्हाला सुद्धा, परंतु हे शोभत नाही आपल्याला. आपण लोकप्रतिनिधी आहात, आपली भाषा जी आहे ना ती लोकप्रतिनिधींना शोभणारी असली पाहिजे. तुम्ही लोकप्रतिनिधी आहे, सडकछाप गुंड वाटता तुम्ही. अशा पद्धतीनं बोलणं योग्य नाही. छगन भुजबळ साहेब हे ओबीसीच्या संघर्षाची लढाई लढतायत, जरांगे हे मराठा समाजासाठी लढतायत. दोघंही नेते आपापल्या जागी आपापल्या समाजासाठी संघर्ष करतायत. हा संघर्ष जो आहे तो कायद्याच्या चौकटीत राहून असला पाहिजे, कायद्याच्या कसोटीवर टिकणारा असला पाहिजे आणि दोघांच्या संघर्षाचं समाजानं स्वागत केलं पाहिजे. आपल्या वक्तव्यातून, आपल्या वागण्यातून समाजामध्ये, जातीमध्ये कुठलाही तेढ निर्माण होणार नाही ही जबाबदारी सर्वांचीच आहे. त्यामुळे अशा पद्धतीची टोकाची विधानं करून फक्त चर्चेत राहता येईल, परंतु त्याला लोक चांगलं म्हणत नाहीत.
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पक्षाध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेब यांचं श्री सिद्धरामेश्वरांच्या पावन नगरीत आगमनाप्रित्यर्थ सहर्ष स्वागत. त्यांच्या सोलापूर दौऱ्यानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय तुषार वासुदेव जक्का, कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस सोलापूर शहर व अध्यक्ष, पद्मशाली युवक संघटना सोलापूर.